ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी केएलई कॉलेज येथे पंचवीस फेब्रुवारी रोजी भव्य मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषध वितरण शिबिर. केएलई संस्थेचे संचालक अमित प्रभाकर कोरे, अभिमानी युवा मंच, KLE society Belagavi, KLE university doctor Prabhakar Kore hospital आणि M R C Belagavi Jawaharlal Nehru medical college Belgaum यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी केएलई जी आय बागेवाडी महाविद्यालय निपाणी येथे मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषध वितरण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. निपाणी व आजूबाजूचे ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केएलई संस्थेचे निर्देशक प्रवीण बागेवाडी यांनी आज पत्रकार परिषदेत आवाहन केलं आहे.
तसेच केएलई सोसायटी बेळगाव, केएलई डॉक्टर प्रभाकर कोरे हॉस्पिटल, तसंच J N M C medical college Belgaum यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण पंचवीस तारखेला रविवारी एक भव्य असं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. श- शिबिराची वेळ असणार आहे सकाळी नऊ ते दोन. ह्या शिबिरामध्ये सगळे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स उपलब्ध राहणार आहेत. ह्या शिबिराचे आपण आतापर्यंत पेशंटची नोंदणी कालपर्यंत आजपर्यंतचे बारा हजारपर्यंत शिबिरार्थींनी नोंदणी केलेली आहे. अजून आम्ही नोंदणीची प्रक्रिया चालू आहे, ऑ ऑनलाईनसुद्धा चालू आहे आणि ऑफलाईनसुद्धा इथं आम्ही नोंदणी डेस्क इथं ओपन केलेलं आहे कॉलेजमध्ये. ह्या शिबिराकरता बेळगावहून आमचे कॉलेज मेडिकल हॉस्पिटलहून दोनशे वीस जणांचा डॉक्टरांची टीम, मोठी टीम येणार आहे. ह्या शिबिरात सर्व सुपर स्पेशालिटी जसं की हार्ट स्पेशालिटी म्हणा, न्यूरो मेडिसिन, गॅस्ट्रो अथवा.
ते पुढे म्हणाले, शिबिरात दोनशे वीस तज्ज्ञ डॉक्टरांकडून वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे. तसेच हृदयरोग शस्त्रक्रिया, नाक कान घसा मेंदू रोग व शस्त्रक्रिया, युरोलॉजी आणि स्त्रीरोग, लहान मुलांचे आजार व शस्त्रक्रिया, गॅस्ट्रोलॉजी, कॅन्सर, डोळ्याचे विकार, फिजिओथेरपी, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक असे अनेक आजारावर तपासणी आणि सूचना दिल्या जातील. या शिबिरामध्ये मोफत B P, E C G, echo, blood sugar तपासणी सुविधा सुद्धा उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी अमर बागेवाडी, समीर बागेवाडी, रवींद्र शेट्टी, मल्लिकार्जुन गडकरी, डॉक्टर अल्लम प्रभू, आनंद बोरगले, डॉक्टर एम एम हुरळी, संजय पाटील आदी उपस्थित होते. स्वागत एस एम रायमाने यांनी तर आभार सुधीर कोठीवाले यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.